नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आज मी घेऊन आली आहे मस्त असे बाप्पाच्या आवडीचे मोदक. हो मंडळी, हे आहेत तांदळाचे उकडीचे मोदक. तर हे मोदक बाप्पाला खूप आवडतात. मस्त गरमागरम मोदक आणि त्यावर तुपाची धार, मस्तच. तर चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मोदकाचे सारण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मग कढईमध्ये 2 चमचे तूप गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक नारळ खवून घातलेला आहे किंवा किसून घातलेला आहे. आता हे किसलेला नारळ आपण 2 ते 3 मिनटं असंच तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, खमंग भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटानंतर जितका नारळ खवून होतो त्याचा अर्धा आपण गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी देसी गूळ घेतलेला आहे, तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. कोणाला गूळ आवडत नसेल त्यांनी साखर घातली तरीसुद्धा काही हरकत नाही. आता छानपैकी गूळ मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अवघ्या 3 ते 4 मिनटात छान असं मिश्रण मिक्स होईल. आता आपण ह्यामध्ये काही थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीसुद्धा चालेल. सोबतच 1 ते 1.5 चमचा खसखस म्हणजे पॉपी सीड्स घालून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हे मिश्रण थंड होऊन देऊया. मिश्रण थंड होतोय तोपर्यंत आपण मोदकाचे पीठ तयार करून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी 1 वाटी पीठ पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी पीठ असेल तर 1 वाटी पाणी हे आपल्याला लागणारच आहे. मी इथे सुहानाचं मोदक पीठ घेतलेलं आहे, कोणतीही ॲड वगैरे केलेली नाही आहे इथे. मी नेहमी ह्याचेच पीठ वापरते. ह्याचे खूप छान असे मोदक होतात आणि चवही खूप छान होते. पाण्यामध्ये मी किंचित असं मीठ आणि अर्धा चमचा तूप घातलेला आहे. सोबतच इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मी पुन्हा सांगते, मी इथे कोणत्याही प्रॉडक्टची ॲड केलेली नाही आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची मिक्स झाल्यानंतर आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर 5 मिनटं आपण 5 मिनटं लो फ्लेमवर अशीच उकड येऊन द्यायची आहे आणि गॅस बंद करून पुन्हा 10 मिनटं तसंच राहू द्यायचं आहे. पीठ थोडंसं वाफलते तोपर्यंत आपण ह्यामध्ये मिश्रणात वेलची घालायची राहिली होती, सो इथे मी घातलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. 10 ते 15 मिनटानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता पीठ असं अजून गरम आहे. आता आपण एका परातीत हे तयार केलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ खूपच गरम असतं आहे, लगेच हाताने मळू नका. सर्व पीठ आपण परातीत काढून घ्यायचं आहे आणि नंतर असं चमच्याचे किंवा मॅशर असेल त्याच्या साहाय्यानं असं मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं पीठ मळलं जाईल आणि पाऱ्या खूप छान येतील आणि मोदकसुद्धा खूप छान होतील. पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर आता मी इथे हाताने मळून घेत आहे. पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
छान असं गुळगुळीत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पाणी लागलंच तर इथे तुम्ही कोमट पाणी घ्यायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्ही बघू शकता छान असं चिकट झालेलं आहे पीठ आणि मळूनसुद्धा झालेलं आहे. पहा मंडळी, आता मी तुम्हाला ह्याचा एक गोळा करून दाखवते छान असा मस्त. हे पहा मंडळी, छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. आता आपण हाताला म्हणजे दोन्ही अंगठ्यांना आणि बोटांना थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने अंगठ्याच्या आणि हाताच्या साहाय्याने आपण त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. पारी अशी मस्त एक गोल वाटीसारखं पीठ आपण तयार करून घ्यायचे आहे. पारी ही पहा मंडळी अशा पद्धतीची तुम्ही बघू शकता. आता आपण छान अशा छोट्या छोट्या त्याच्या कळ्या करून घ्यायच्या आहेत किंवा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अलगदरित्या करायच्या आहेत, नाहीतर त्या तुटतातच. छान अशा होतील तितक्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जमतील तशा हळूवारपणे करा, नाही जमल्यात तरीसुद्धा मोदक करा. खूप छान असे अप्रतिम लागतात हे मोदक. आता आपण तयार केलेले यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि हळूवारपणे अलगदरित्या मोदक बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे बनवून घ्यायचा आहे अशा रीतीने. हळूवारपणे करा, नाहीतर हे मोदक लगेचच तुटतात. छान असं अशा रीतीने त्याला पॅक करून घ्या. वर पीठ एक्स्ट्रा असेल तर तुम्ही काढून घ्या. तर मंडळी बघू शकता छान असा मोदक तयार झालेला आहे. आता मोदक ठेवण्यासाठी इथे चाळणीमध्ये कॉटनचा रुमाल किंवा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तयार केलेले एक एक मोदक ठेवून घ्यायचे आणि त्यावरून मी असे एक एक केसर लावून घेतलेला आहे. केसर ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्ही बघू शकता किती छान अशा कळ्या आलेल्या आहेत मोदकाला. हे पहा मंडळी, मी जवळून सुद्धा दाखवते किती छान असे मोदक झालेले आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं आपण हे मोदक शिजवून घ्यायचे आहेत. 10 ते 12 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असे मोदक शिजलेले आहेत आणि केसरचा रंगसुद्धा मोदकावर थोडा थोडा आलेला आहे. आता आपण हाताने सुद्धा चेक करून घेऊया. हाताने तुम्ही बघू शकता हाताला चिकटत नाहीत, म्हणजे मोदक शिजले आहेत. तर मंडळी 10 ते 12 मिनटानंतर मंडळी तयार आहेत आपले मस्त असे उकडीचे मोदक. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. उकडीचा मोदक आणि त्यावर तुपाची धार, आहा मस्तच अप्रतिम. पण मोदक गरमागरम पाहिजे. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.